उचलते. अभ्यास रे बाबा. डब्याचं झाकण काढ, म्हणजे बसल. उलट फिरव, उलट फिरवलं, डब्याचं झाकण काढ ना. अय्यो देवा, ऐकत नाही कुठली गोष्ट जर आपण. कुठं काम केलं बाबा ना? हिला एक, हिला एक, हिला एक. Thank you, thank you like केल्याबद्दल धन्यवाद. मस्तीच करतायत दोघं जण, लय मस्ती करतात, लय त्रास देत आहेत दोघं पण. कशी ठेवतात काय झालं काय माहिती. एक छोटा डब्बा स्टीलचा. मी आलो ताई, धन्यवाद. लाईक केला आहे, thank you, thank you like केल्याबद्दल.
झालं का सगळ्यांचं जेवण? परी आणि संभव आहेत. बघा ना, त्रास देत आहेत, नुसतं त्रास त्रास चाललाय त्या दोघांचं चालूच.
मम्मी, कमेणार आहे. माझं जेवण झालं आत्ताच. माझं जेवण झाले आत्ताच. हो का? काय? हो.
जेवण झालं का ताई? हो झालं जेवण, माझं जेवण झाले आत्ताच. हो का? हो का ताई? परी कुठे आहे? संभव बाळा, संभव आहे, परी पिल्लू आहे इथंच. बस. हे काय, हे काय बघा, पिलूला जरा चाही करते ना, जेवण करते पिलू. बोला, कमेंट करा. आहे मी. पिल्लू पाणी घेऊन ये. पिल्लूचं जेवण चालू आहे. है ना पिल्लू? सांग सगळ्या मामांना जेवण चालू आहे माझं, है ना पिल्लू? ताई तुमचं जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. परी आणि संभव बाळासाठी. हो का? पिल्लू जेवण करते. पिल्लूचं जेवण चालू आहे. अनिल दादा, झोपली होती पिल्लू, आत्ताच उठली. धर.
माझ्यासाठी.
ए तू कूलर नको, तू कूलर झोपू नको. तुला एवढं काय लाईव्ह वरती एवढं इंटरेस्ट घ्यायचा नाही तू.
तो संदेश अनिल दादा, अनिल मामा जेव्हा लाईव्ह घेतो तेव्हा संदेश असतो का विचार बरं लाईव्ह वरती विचार असतो का? तसं फालतू गोष्टीचा इंटरेस्ट नाही घ्यायचं लाईव्हवर. वाईट लोक पण असतात लाईव्हवर. अभ्यासामध्ये इंटरेस्ट घे. काय जेवण केलं तुम्ही आज? जेवण का आज ढोबळी मिरचीची भाजी होती परीसाठी. हो का? अनिल दादा जेवण झाले का? नाही. बालाजी दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं. <clears throat> Shimla मिरची संपली का? आहे आहे, शिमला मिरची आहे. संदेश नसतो ताई. हा ना, मग तेच ना मी त्याला सांगते. तो बघा ना ऐकत नाही हो, अजिबात ऐकत नाहीये. बघा ना आता नको खेळू ही करू म्हटलं, लाईव्ह नको म्हटलं तर गाड्या घेऊन खेळत बसतो. बालाजी दादा नमस्कार. अजिबात ऐकत नाही, जाऊ दे आता काय म्हणायचं. तू माझ्या हातचं मार खाणार आहेस उद्या. तुझा एकोणतीस आणि तीसचा पाडा म्हटलेलं पाठ कर म्हणून, पण नाही ना तू करत. दोन तीन दिवस झाले घेतलं नाही म्हणून करत नाही. तू बघ फक्त. रुपेश दादा नमस्कार. तुमचे जेवण झाले का ताई? हो जेवण झालं माझं. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण सांगा. बालाजी दादा, रुपेश दादा, गोकुल दादा, अनिल दादा, सगळ्यांचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. हो झालं, बरं बरं झालं का? दीपक, दिलीप का दीपक? दीपक दीपक झोपलोय टेरेसवर. हो का? बरं बरं, टेरेसवर झोपलात का? छान हवा लागत असेल टेरेसवर, आहे की नाही? आम्ही पण पुण्याला असताना झोपायचो टेरेसवरती गरमीतून. गरम पण खूप व्हायचं ना. संभवाळा अभ्यास वर कर, मामासारखं वकील होच आहे ना, व्हायचं आहे ना. तो कसला ऐकतोय हो, सगळं पालत्या घड्यावरचं पाणी आहे त्याचं. नाही ऐकत काही गोष्टी तो. <clears throat> आताचे पोरं सगळे गोष्टीवर दुर्लक्ष करतात. चांगलं नाव कमवते. कमेंट करा प्लीज, कमेंट करा. बसा बसा, सरळ बसा. हम्म. जेवण करा. मस्त वाटतंय टेरेसवर मोकळी हवा, हा ना, मोकळी हवा छान वाटतं बाबा टेरेसवर. आम्हाला आठ मला आठवण झाली पुण्याची. पुण्याला असताना आम्ही टेरेस झोपायचो सगळेजण. खूप छान वाटायचं, मोकळी मोकळी हवा, आहे की नाही? दहा वाजता मी आणली मुखी <laughs> लाईव्ह येणार आहे. हो का, बरं बरं. धर, चमच आणलाच नाही ना? पिलूला भूक लागली, उठली. तिला भूक लागली पनूला.
इकडे फिरवलं आहे.
हो, माहिती आहे मला. थांब, देते पाणी. बोला, कमेंट टाका, कमेंट करा, कमेंट करा. सगळ्यांचं जेवण झालं की नाही सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात लाईक शेअर करायला विसरू नका. हो. <laughs> तुमच्या सपोर्टमुळे सगळे गोष्टी शक्य आहेत, तर चांग सपोर्ट करा, कोणीही वाईट कमेंट करू नका प्लीज.
व्हिडिओ छान आहे तुमचे. Thank you, thank you Deepak दादा, thank you. सब केलं का? स सर्वांनी लाईव्हला लाईक करा. स सब केलं का दादा तुम्ही? नको. सब करा ताई, लय सपोर्ट करा. मी आत्ता तुमचे व्हिडिओज पाहत आहे. हो का? बरं बरं. सबस्क्राईब करा दीपक दादा. कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. हो, वेल केलंय हो कधीच. हो का? <laughs> केलंय का? तुमचं चॅनल आहे का दीपक दादा? तुमचं पण चॅनल आहे का? चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक शेअर करा. संभवीला खाली घे. नाही हो का? मला पण सब करा सर्वांनी. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. mayuri sawant माझा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा सगळ्यांनी. <clears throat> विचार चालू आहे पण जमेल नाही. हो का? करा करा दीपक दादा, आहे आपण सगळे सपोर्ट करायला. करा चालू. ओढणी पण घेता येत नाही.
करा म्हटलं दीपक दादा चालू. आपण करू, सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट करायचं. झोपू दे पिल्लू त्याला, तिला झोपू दे. तिला भूक लागली म्हणून उठली होती. मी आहे ताई, आहात का तुम्ही? हाय हाय किरण दादा, बोला किरण दादा. झालं का जेवण तुमचं? चक्कर यायला लागली अनिल दादा मला आज. तुमचे सगळे व्हिडिओ बघितले आणि लाईक पण केलं. Okay okay, thank you thank you Deepak दादा, thank you. झोप ना. काय झालं? काय नाही, चक्कर यायला लागली. काय माहिती अचानक असं फिरल्यासारखं व्हायला लागलंय. झालं का एकोणतीसचा टेबल पाठ? लवकर करा, मी एकोण एकोणतीस आणि तीसचा टेबल पाठ घेणार आहे तुझं. कमेंट करा, प्लीज कमेंट करा. अजूनही आता थोडा वेळ हे करणार आहे आणि <laughs> शेवटची लाईव्ह साडे दहा किंवा पावणे अकराची घेणार आहे अजून शेवटची. मोबाईल जास्त वापरलं की चक्कर येते म्हणून ताई मी पण कमी मोबाईल आहे. मी जातच नाही कुणाच्या लाईव्हवरती. आपल्या आपल्या आहे. मोबाईल चांगला नाही आहे माझा. मोबाईलचं ही संपलंय, कॅपॅसिटी संपली मोबाईलची. काय करायचं, नवी जुनाही झालाय मोबाईल पूर्ण. मोबाईल.
साडे दहा पावणे अकराला एक शेवटची लाईव्ह घेणार आहे मी. नंतर काय घेत नसते, कारण की नंतर ना फेक I डीवाले येत असतात, काय पण फालतूगिरी वाईट कमेंट करणारे, त्यामुळे मी घेत नाही. फक्त एक पावणे अकराच्या घेणार आहे, साडेदहा पावणे अकरापर्यंत. वॉच टाईम वाढवण्यासाठी लाईव्ह चालू आहे सारखी सारखी, नाहीतर नसते घेतली वीस वीस मिनिटाची लाईव्ह. मग आला बंद करा का? हो, आत्ता बंद करते आणि परत आपण वीस मिनिटाचीच घेतोय दीपक दादा. मग परत मग साडेदहा पावणे अकरा वाजता घेणार आहे परत लाईव्ह. तर या, झोपू नका दीपक दादा, या सगळ्यांनी बहिणीला सपोर्ट करायला, कारण की चांगले सगळे चांगले भाऊ असल्यावरती कोण वाईट कमेंट करणार येतच नसत अजिबात. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. झोपू नका कोणी. हो नक्की येतो ताई, या नक्कीच, कारण की चांगले चांगले भाऊ असले की कुणाचंही चालत नसतो, वाईट कमेंट करणाऱ्यांचं काही चालत नाही. त्यामुळं तुम्ही बहिणीचं संरक्षण करा प्लीज. कुठून आहात तुम्ही ताई? कुठून आहात तुम्ही? कलुवा, कलुवा दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. ताई कुठून आहात तुम्ही? मी आहे रत्नागिरीवरून. तर दादा तुम्ही मराठीमध्ये कमेंट केली तर खूप बरं होईल. खूप लेट लाईव्ह होऊ नये. नाही, खूप नाही लेट होणार आहे. पावणे अकरा, साडेदहा किंवा पावणे अकराची एक लाईव्ह घेणार आहे वीस मिनिटाची. आपण अर्धा तास किंवा एक तास लाईव्ह घेत नाही आहे, वीस वीस मिनिटाची लाईव्ह फक्त एकदा का वॉच टाईम वाढेपर्यंत. मयुरी ताई साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, पवार दादा. पाऊस आहे का? नाही हो दादा, पाऊस नाही आहे. कोण करू तर वाईट कमेंट बघतोय त्याला. हा ना, म्हणूनच तुम्हाला सांगते, चांगल्या भावांची खूप गरज आहे. मयुरी हाय, घेऊन ये लेट लाईव्ह. पोट भरून जेवण झालं घरच आंब्याचं शिखर खातोय. हो का संजय दादा? बरं बरं. आमची बहिणीची नाही आठवण झाली तुम्हाला, आहे की नाही? तर चला, असं पावणे अकरा वाजता तुम्ही सगळे चांगले भाऊ आहात, तर प्लीज पावणे अकरा वाजता प्लीज या बहिणीला सपोर्ट करा. या दीपक दादा, सगळ्यांनी या प्लीज सपोर्ट करायला. संजय दादा, अनिल दादा, गोकुल दादा, <clears throat> परत दीपक दादा, सगळ्यांनी या.
वॉच टाइम नाही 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 कलू कलू दादा काय कलुवा तसं नसतं, वीस वीस मिनिटाची लाईव्ह घ्यायला लागते. आपकी भाषा हमें नहीं समझ में आती है. हाँ क्या भैया, क्यों नहीं समझ में आती है? तो मराठी सीखो. रोहित पाटील.
One two two two
बघितलं का दीपक दादा? बघितलं का? चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत थोड्या वेळाने. बाय.
six seven eight nine ten.